शिवसेनेत आल्यापासून मी माझ्या पक्षाला का कमी समजू, तुम्ही मला का कमी समजताय हे माझ्या मनाला खटकलं. मी राणे साहेबांनाही बोललो, मी माझ्या कार्यकर्त्यांनाही बोललो, मी सामंत साहेबांना बोललो, साहेब आता गप्प बसायचं नाही. मी राणे साहेबांचे आशीर्वाद घेतले. साहेब मला बोलले, तू जिथे आहेस तिथे शंभर टक्के राहा, तरच तू नारायण राणेचा मुलगा म्हणून तू वावरू शकशील, लक्षात ठेव. शिंदे साहेबांनी तुला संधी दिली आहे आणि जर तिकडे कुठे तडजोड केलीस तर मी तर सोड, देव पण तुला माफ करणार नाही आणि म्हणून त्या माणसाला कधी सोडू नको. म्हणून मी बोललो, कुठलीही ऑफर द्या, कुठे काही असू दे, निलेश राणे शेवटच्या श्वासापर्यंत सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांबरोबरच राहणार. उद्या काही जरी नाही मिळालं, कुठेही नाही जरी कुठे काय मी गेलो, घरात जरी बसलो, मी तर पत्रकारांना पण सांगितलं की साहेब जर कुठे पीए कम कमी पडत असेल ना तर मी साहेबांचा पीए बनायलाही तयार आहे, लक्षात ठेवा, त्याच्यात कमीपणा नाही. अहो मला परत प्रवाहामध्ये आणलं नाही, मला जिवंत केलं. हे उपकार मी कुठे जाऊन फेडायचे? मला ह्या मतदारसंघाच्या मतदारांनी परत जिवंत केलं. हे उपकार मी कुठे जाऊन फेडू? तुम्ही माझ्या घराला काय नाही दिलं, एक मुख्यमंत्री पद दिलं, केंद्रीय पद दिलं, घरात तीन तीन पदं दिली. ह्या मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांना, या जिल्ह्यातल्या सगळ्या मत सगळ्या मतदारांना जेवढं मी हात जोडून नतमस्तक झालो ना तेवढं कमी आहे मला असं वाटतं.